संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला मैत्रिणीच्या घरी गेले की तिच्या ताटामध्ये लाडू दिसतात आणि ते लाडू बघितलं की माझ्या मनामध्ये एक प्रश्न येतो की तिनं ते लाडू कसे वळवले असतील. मी तर जेव्हा लाडू करायला घेते त्यावेळेस काही वेळेस बनतात तर काही वेळेस बिघडतात, काही वेळेस तर त्याचा गोळा होऊन बसतो आणि हिनं कसे वळवले असतील. आता अशा पद्धतीचे प्रश्न तुमच्या डोक्यात येणार नाही, कारण की Recipe Show मध्ये तुमच्यासाठी अगदी साधी सुटसुटीत पद्धतीनं तिळाचे लाडू कसे करायचे हे मी दाखवणार आहे. माझी पद्धत जर तुम्ही फॉलो केली तर तुमचा लाडू बिघडणार तर नाहीच, त्याचबरोबर लाडू वळवण्यासाठी तुम्हाला जेवढा वेळ हवाय तेवढा वेळ तुम्ही घेऊ शकता. अशी तुमची गडबड होणार नाही की पाक तयार झालाय, हे त्याच्यात ओतायचंय, हे त्यात टाकायचंय, पटकन लाडू वळवायचे, असं काहीच नाही. तिळाचा तयार केलेला जो पाक आहे तो आहे तसाच राहील जोपर्यंत तुमची इच्छा आहे तोपर्यंत. आणि मग निवांत लाडू वळवत बसा गोल गरगरीत, आणि मैत्रिणींना सुद्धा हळदी कुंकवाला बोलवा आणि तुमचे लाडू द्या. चला तर मग महत्वाच्या टिप आणि एक स्पेशल अशी ट्रिक वापरून आपण हे लाडू करणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये दोन कप पांढरे तीळ टाकून घेते. वजनी प्रमाण अडीचशे ग्रॅम आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. आता ज्या मुली पहिल्यांदाच हे लाडू करणार आहेत त्यांना प्रश्न पडतो की तीळ भाजलेत हे कसं ओळखायचं. तर काय होतं, ज्यावेळेस तीळ भाजायला लागतात तर त्यावेळेस ते तडतड उडतात कढईमध्ये आणि त्याचबरोबर त्याचा आकार जो आहे तो दुप्पट होतो किंवा फुलतो, फुगतो. तर त्यावेळेस असं समजायचं की आपले तीळ व्यवस्थित असे भाजले आहेत. तीळ भाजले आहेत, बाजूला काढून घेऊया. तिळाची चिक्की करणं सोपं आहे, कारण की मिश्रण तयार झालं की आपण ते खाली ओततो आणि लाटतो, चिक्की सेट होते. पण याच मिश्रणापासून ज्यावेळेस आपल्याला लाडू वळवायचे असतात त्यावेळेस ते मिश्रण घट्ट होण्याची दाट शक्यता असते. लाडू वळवायला जर उशीर झाला तर मग मात्र धड त्याची चिक्की पण नाही आणि धड लाडू पण नाही, त्याचा गोळा तयार होऊन बसतो. मग हा गोळा कसा टाळायचा? व्यवस्थित असे आपल्याला जोपर्यंत वेळ आपल्याला सफिशियंट असा वेळ हवाय तोपर्यंत ते मिश्रण हवं तसं कसं ठेवायचं याच्यासाठी एक मस्त अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर तीळ भाजलेत, आता आपल्याला पाक तयार करायचा आहे. पण पाक तयार करायला लागलं की आपल्याला आणखीन एक प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे इथे आपण दीड तांब्या पाणी गरम होण्यासाठी ठेवत आहोत. कढईमध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचंय, तर दोन चमचे तूप आहे हे. तूप वितळायला लागलेले. आता इथं आपण बारीक चिरून घेतलेला गूळ घेतोय. जेवढे आपण तीळ घेतलेत तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर हा दोन कप गूळ आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे.
अगदी काही वेळातच गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि आता याच्यामध्ये खूप जास्त नाही घ्यायचं, अगदी दोन चमचे पाणी घेतलेलं आहे, हलवून घ्यायचं. आज आपण लाडू तयार करतोय. ज्यावेळेस आपण चिक्की तयार करत असतो त्यावेळेस याच्यामध्ये पाणी वापरत नाही, कारण की आपल्याला चिक्की अशी छान कुरकुरीत हवी असते. पण ज्यावेळेस आपण लाडू तयार करतो त्यावेळेस तो लाडू असा सहज तुटला देखील पाहिजे, खाता आला पाहिजे आणि थोडासा क्रंच त्याच्यामध्ये सुद्धा जाणवला पाहिजे. तर त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण लाडूसाठी पाक करतो तर त्यावेळेस थोडंसं पाणी टाकायचं. ज्यावेळेस आपण चिक्कीसाठी पाक तयार करतो त्यावेळेस तो आपल्याला कडक हवा असतो आणि लाडूसाठी ज्यावेळेस आपल्याला पाक हवा असतो तर त्यावेळेस तो पाक त्या चिक्कीच्या पाकाच्या थोडासा अलीकडचा प्रकार हवा असतो, म्हणजे तेवढा कडक नसावा, थोडासा सॉफ्ट असला पाहिजे. आता इथे आपल्याला पाक चेक करायचा आहे, तर त्याच्यासाठी या प्लेटमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाक टाकून घ्यायचा आहे, एखाद सेकंद थांबायचंय, त्याला थंड होऊ द्यायचं आणि नंतर तो आपण हाताने चेक करूयात. तर इथे तुम्ही बघू शकता या पाकाची हलकी अशी गोळी तयार होतीये, खूप जास्त कडक नाहीये, सॉफ्ट अशा पद्धतीची याची गोळी तयार होतीये. तर ज्या पद्धतीचा पाक आपल्याला हवा होता तसा तयार झालेला आहे. पाक पुढे जाऊ नये म्हणून मी गॅस बंद केलेला आहे आणि आता याच्यामध्ये भाजून घेतलेले तीळ टाकतीये. त्याचबरोबर इथं शेंगदाण्याचे काप घेतलेले किंवा तुकडे घेतलेले आहेत, हलवून घ्यायचंय व्यवस्थित असं हे आपल्याला एकत्रित करायचंय. आपलं मिश्रण व्यवस्थित असं एकत्रित झालेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू वळवायचे. आता लाडू वळवताना खूप मोठा प्रश्न पडतो की इतके गरम लाडू आणि हे लगेच वळवायला घ्यायचे. तर मगाशी पाणी आपण गरम करायला ठेवलेलं होतं, त्याला सुद्धा उकळी आलेली आहे आणि याच्या वरती आता आपल्याला ही कढई ठेवून घ्यायची. पाण्यामध्ये सुद्धा कढई ठेवायची नाहीये, फक्त वाफेवरती आपल्याला कढई ठेवायची. आणि आता आपल्याला ज्या पद्धतीनं लाडू वळवायचेत, म्हणजे छोटा आकार मोठा आकार, त्या हिशोबाने आपण याचे छोटे छोटे पोर्शन काढून घ्यायचे. आणि हे पोर्शन असे थोडेसे पसरवून ठेवायचे, म्हणजे काय होतं, पहिला लाडू वळवेपर्यंत दुसरा लाडू हलका असा कोमट होतो आणि वळवणं सोपं जातं. आता लाडू वळवत असताना हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेले, तेल वगैरे लावायचं नाही, नाहीतर मग जास्त चटका बसेल. आणि अशा पद्धतीने हे लाडू वळवून घ्यायचे. आता आपलं मिश्रण तर तिकडे थंड होणारच नाहीये, पण तरी सुद्धा आपण पाकाचा पदार्थ करतो तर त्यावेळेस आपल्याला थोडासा हात आपला फास्टच चालवावा लागतो.
अगोदर इथं जे याला अजिबातच शेप नाहीये ना त्याला थोडासा शेप देऊन घेण्याचा प्रयत्न करायचा. आपण हे जरी लाडू थोडेसे वाकडे झाले तरी प्लेटमधले सगळ्या लाडूंना हलका असा शेप दिला की परत त्याच्यावरती एकदा हात फिरवू शकतो आणि त्याला गोल करू शकतो. सुरुवातीला हलका असा शेप देऊन घेतलेला होता आणि सगळ्या लाडूंना हलका शेप देऊन झाल्यानंतर परत एकदा यांना गोल गरगरीत असं करून घेतलेले आणि अगदी काही मिनिट पण मी म्हणणार नाही, वेळातच आपले एवढे लाडू तयार करून झालेले आहेत. बाकीचं जे मिश्रण आहे ना झाकून ठेवलेलं होतं आणि सेम अशाच पद्धतीनं हे मी साईडला काढते आणि याच प्लेटमध्ये मगाच्या सारखे पोर्शन काढून घ्यायचे. मधनं मधनं हे मिश्रण पण एकदा हलवत राहायचं बरं का. आणि आपल्यासोबत जर आपली जाऊ असेल, सासूबाई असेल तर ही गोष्ट करणं आणखीन जास्त सोयीस्कर जातं आणि दोनाच्या ऐवजी चार हाताने होतं, मग तर काय खूप फास्ट काम होतं हे. शेवटचा लाडू वळवतीये. अंदाजे आठ ते दहा मिनिट लागले माझ्या एकटीला एवढे सगळे लाडू वळवण्यासाठी. खूप जास्त वेळ लागत नाही आणि मी जी काही टिप सांगितलेली आहे, जी काही ट्रिक सांगितलेली आहे ती नक्की लक्षात ठेवा आणि याच्या अगोदर जर तुम्ही अशा पद्धतीनं केलं नसेल तर नक्की ट्राय करा, कारण की अजिबात आपल्या हाताला चटके सुद्धा बसत नाहीत आणि चुटकी सरशी अगदी ताट भरून लाडू तयार होतात. एकदम सॉफ्ट अशा पद्धतीचे आपले तिळाचे लाडू तयार झाले आहेत. लहान मुलं सुद्धा खातील आणि वयस्कर व्यक्ती सुद्धा एन्जॉय करतील अशा पद्धतीचे. अजिबात गडबड झालेली नाही, गोंधळ झालेला नाही, कुठल्याही प्रकारची धांदल उडालेली नाहीये. निवांत वेळ घेऊन आपण हे लाडू तयार केलेले आहेत. माझ्या पद्धतीनं या संक्रांतीला तुम्ही सुद्धा लाडू तयार करा आणि तयार केल्यानंतर मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका की लाडू कशा पद्धतीनं साधले होते, तुमच्या घरच्यांना ते कसे वाटले. अशाच पद्धतीच्या छान छान आणि सोप्या करून जर रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्हाला आपल्या Recipe Show या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. म्हणजे रोज रात्री नऊ वाजता मी एक नवीन रेसिपी तुमच्यासोबत घेऊन येईल आणि तुम्ही ती पाहू शकता. चला तर मग उद्या संध्याकाळी भेटूयात नऊ वाजता. तोपर्यंत बाय.